नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कधी घरात भाजीला काही नसेल किंवा मग नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, नाहीतर मग सणावाराला गोडधोड खाऊन तसेच आजारपणात तोंडाला चव नसल्यासारखं झालं तर हे वाटल्या चणा डाळीचं झणझणीत खमंग मऊ मोकळं आणि तोंडाला चव आणणारं सुकं पिठलं म्हणजेच सुका झुणका तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे हा झुणका खाऊन तुमच्या तोंडाला हमखास चव येणार आणि ह्याची चवसुद्धा तुम्हाला आयुष्यभर विसरणं अशक्य राहील. या झुणक्यासोबत तुम्ही नेहमीच्या तुलनेत एक भाकरी नक्कीच जास्त खाल. फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो हा वाटल्या डाळीचा झणझणीत मऊ मोकळा आणि खमंग झुणका खाण्यासाठी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी ही रेग्युलर साईजच्या वाटीने ही एक वाटी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्या पाण्यामध्ये 5 तास अगोदरच भिजत घातली होती. हे पहा, ही डाळ अशी नखाने तोडली की तुटली पाहिजे, अशी ही डाळ भिजून घ्यायची आहे. भिजवलेल्या डाळीतलं संपूर्ण पाणी काढून हिला मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून हे सर्व जिन्नस पाणी न घालताच मिक्सरला एकत्र बारीक करून घ्यायचे. हे पहा, हे वाटण मिक्सरला असं रवाळ बारीक करून घ्यायचे. याला यापेक्षा जाड किंवा मग यापेक्षा बारीक करायचं नाहीये. तर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल असं ह्या कढाईला थोडंसं पसरून लावून घ्यायचंय. या कढाईमध्ये आपण मिक्सरला तयार केलेलं वाटण पसरून ठेवून वाफवून घेणार आहोत. त्यासाठी हे तेल असं ह्या कढाईला लावून घ्यायचंय. तर आता मिक्सरला तयार केलेलं हरभऱ्याच्या डाळीचं सगळं वाटण आपण ह्या कढाईमध्ये काढून घेऊया. या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून तुम्ही त्यांना चाळणीवर ठेवून वाफवून घेऊ शकता. पण हे मिश्रण असं कढाईमध्ये वाफवून घेतलं तर ह्याचा झुणका म्हणजेच ह्याचं पिठलं हे खाण्यासाठी चवीला फारच खमंग, खरपूस आणि चवदार लागतं. हे पहा, हे मिश्रण मी असं ह्या कढाईमध्ये चमच्याने थापून पसरून घेणार आहे. सगळं मिश्रण अशा पद्धतीने कढाईमध्ये पसरून घेतलं की ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला अगदी मंद आचेवर 7 ते 8 मिनिट वाफवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपलं हे मिश्रण ह्या ठिकाणी छान असं वाफून झालंय आणि ह्याचा सुगंध सुद्धा ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. लक्षात ठेवा, ह्याला वाफवताना हे खालून करपलं नाही पाहिजे, त्याच्याने तुमच्या झुणक्याला त्याची जळकट स्मेल येऊ शकते. त्यासाठी ह्याला अगदी मंद आचेवर वाफवून घ्यायचंय.
डिशमध्ये काढलेलं वाफवलेलं मिश्रण पूर्णपणे थंड झालं की ह्याला हातानेच असं कुस्करून सुटं करून घ्यायचंय. याचा थंड झाल्यानंतर हाताने अगदी सहज असा बारीक चुरा होतो. हे पहा, इथे आपण ह्याला हाताने कुस्करून सुटसुटीत करून घेतलंय, पण तरी देखील ह्याच्यामध्ये मिश्रणाच्या अशा काही बारीक बारीक गुठळ्या राहिल्या. ह्या जर हाताने बारीक होत नसतील तर हा चुरा मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे हा मिक्सरला बारीक करून अगदी एकसारखा तयार होईल. तर हे पहा, इथे मी ही पहिली बॅच अशी मिक्सरला फिरवून बारीक करून घेतली आहे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून याला असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. बस अशाच पद्धतीने मी शिल्लक राहिलेला सगळा चुरा सुद्धा दुसऱ्या बॅचमध्ये मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, आपण मिक्सरला ही दुसरी बॅच सुद्धा बारीक करून घेतली आहे. हे पहा, आपला हा सगळा चुरा आता मिक्सरला बारीक करून अगदी एकसारखा तयार झालाय. ह्याच्यामध्ये मिश्रणाच्या गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाहीये. अगदी एकसारखा मऊ, मोकळा आणि सुटसुटीत असा आपला हा चुरा ह्या ठिकाणी तयार झालाय. तर आता ज्या कढाईमध्ये आपण मिश्रण वाफवून घेतलं होतं त्याच कढाईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर ह्या तेलामध्ये मी सर्वात अगोदर अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं ह्या फोडणीमध्ये घालायची आहे. या सर्वांची छान अशी कडकडीत फोडणी तयार करून घ्यायची आहे. यानंतर हे 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे मी ह्याच्यामध्ये परतायला घालणार आहे. कांदा मीडियम फ्लेमवर बस हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याला फुल फ्लेमवर परतून अगदीच डार्क करायचं नाहीये. बस हा कांदा असा मीडियम फ्लेमवर परतून हलकासा ट्रान्सपरंट दिसायला लागला की ह्याच्यामध्ये मी हा खलबत्त्यात तयार केलेला 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा घालून घेणार आहे. तुम्ही हा ठेचा मिक्सरच्या भांड्यातही तयार करू शकता. कच्चं जिरं हे आपण डाळ वाटताना सुरुवातीला ह्या फोडणीमध्ये आणि ह्या ठेच्यामध्ये सुद्धा घातलंय, कारण ह्या वाटलेल्या डाळीच्या झुणक्याला या कच्च्या जिऱ्याचा फ्लेवर आणि टेस्ट दोन्ही फारच छान येते. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालायचंय. अगदी मिनिटभर यांना कांद्यासोबत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचंय. बस तर आता मिक्सरला तयार केलेला सगळा चुरा मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. बस हा चुरा एकदा मीडियम फ्लेमवर असा ह्या बाकीच्या सामग्रीसोबत मिक्स करून घ्यायचा आहे.
2 मिनिट ह्याला असं एकसारखं हलवत परतून घ्यायचंय आणि ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला 5 ते 6 मिनिट लो फ्लेमवर वाफून घ्यायचंय, म्हणजेच शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपण हे सुकं पिठलं म्हणजेच सुका झुणका ह्या ठिकाणी 5 मिनिट लो फ्लेमवर शिजवून घेतलाय. याचा सुगंध तर ह्या ठिकाणी फारच मस्त असा खमंग सुटलाय. बस सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपला हा भिजवलेल्या वाटल्या डाळीचा सुका झुणका म्हणजेच सुकं पिठलं ह्या ठिकाणी फारच जबरदस्त बनून तयार झालंय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्याला रंग देखील बघा किती छान आलाय. अतिशय मऊ, मोकळा आणि सुटसुटीत असा आपला हा खमंग आणि खरपूस वाटल्या डाळीचा झुणका ह्या ठिकाणी अतिशय टेस्टी बनून तयार झालाय. ह्याचा सुगंध तर इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान दरवळलाय. हा गरम गरम झुणका बघूनच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. चपाती तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत हा झुणका खाण्यासाठी फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो. मला खात्री आहे हा झुणका खाऊन तुमच्या तोंडाला ह्याच्याने फारच छान चव येईल आणि ह्याची चवसुद्धा तुम्ही आयुष्यभर विसरू नाही शकणार. कधी घरात भाजीला काही नसेल किंवा मग नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन बोर झाले असाल, सणावाराला गोड धोड खाऊन तोंडाला चव राहिली नसेल, नाहीतर मग आजारपणामुळे जिभेची चव गेली असेल, तर हा भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचा, वाटल्या डाळीचा मऊ, मोकळा, सुटसुटीत, खमंग आणि चवदार असा सुका झुणका म्हणजेच सुकं पिठलं तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.